समस्त मोरे बंधू आयोजित कुलदेवतेचा अभिषेक व श्री सत्यनारायणची महापूजा व अन्य कार्यक्रम उत्साहात पार पडले. पोलादपूर तालुक्यातील बोरावले गावामध्ये परमपूज्य सद्गुरुदादा महाराज मोरे माऊली यांच्या मार्गदर्शनाखाली समस्त मोरे बंधू आयोजित कुलदेवतेचा अभिषेक व सत्यनारायणाची महापूजा बोरावले या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. यावेळी वारकरी संप्रदाय यांचे भजन, हरिपाठ, महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ, मान्यवरांचा सत्कार असे भरगच्च कार्यक्रम उत्साहात भक्तिमय वातावरणात पार पडले. श्री सिद्धिविनायक सेवा मंडळ यांच्यातर्फे विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ तसेच प्रणाली ज्ञानदेव मोरे हिचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता व श्री सिद्धिविनायक सेवा मंडळ यांच्या दिनदर्शिका दोन हजार पंचवीसचे प्रकाशन मोरे माऊली वारकरी संप्रदायाचे अध्यक्ष अनंत पार्टे, राकेश उतेकर, सतीशदादा शिंदे, प्रतापराव कुमेटकर, पुणे मंडळाचे अध्यक्ष श्रीराम मोरे, मुंबई मंडळाचे अध्यक्ष वसंत शेठ मोरे, शिवाजी उतेकर, प्रसाद साने यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाची प्रस्तावना दत्ता मोरे व मंडळाचे अध्यक्ष संतोष मोरे यांनी केली. सदर कार्यक्रमाला कॅबिनेट मंत्री आमदार भरतशेठ गोगावले यांनी देखील शुभेच्छा दिल्या. सदर कार्यक्रम लक्ष्मण तुकाराम मोरे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला असून कार्यक्रमाचे उत्तम आयोजन श्री सिद्धिविनायक सेवा मंडळ मुंबई बोरावळे व श्री दत्तगुरू क्रीडा मंडळ बोरावळे यांनी केले. अनंत गोळेसह सीताराम कळंबे, मी चोवीस तास, पोलादपूर.
हवा न जाता घाळ हिंडते आकाशी चित्त तिचे पिल्लापाशी या तद्वत न्यायानं आपण आपल्या कुलाचाराशी, आपल्या आपल्या मूळ मातीशी आपण एकरूप झालं पाहिजे. वर्षाकाठी तुम्ही वर्षभर कुठेही जा, उद्योग करा, धंदा करा, व्यवसाय करा, परंतु आज बडोदा असेल, मुंबई असेल, पुणे असेल, गाव असेल किंवा आमच्या भगिनी असतील, अगदी कुठे सुद्धा ह्या गावात तालुक्यामध्ये त्या सोयी संबंधामध्ये जर असतील तर ते आज स्वतः येतील, आपल्या पतीबरोबर आपला परिवार घेऊन येतील. अशा पद्धतीची ही प्रथा गेल्या अडतीस वर्षामध्ये चालू आहे. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं काय असावं म्हणून या तरुणांनी अवघड ठिकाणी क्रिकेटचे सामने चालू केले. अठ्ठावीस वर्ष या आमच्या तरुणांनी अतिशय उत्तम पद्धतीनं अठ्ठावीस एकोणतीस वर्ष या ठिकाणी अतिशय उत्तम पद्धतीने त्या क्रिकेटच्या सामन्यांचं आयोजन या पूजेच्या निमित्तानं या ठिकाणी सुंदर असं केलंय. आणि म्हणून हा सामन्यांचा योग, पूजा, सगळ्या महिले महिला भगिनी या ठिकाणी वर्षातनं बोलवायच्या, त्यांना हळदी कुंकवाचा कार्यक्रम करायचा, दिनदर्शिका घ्यायची, विद्यार्थ्यांचा गुणगौरव करायचा. एखादा अवकाळी कुणाचं नुकसान झालं, पाऊस आला किंवा घर कुणाचं पडलं तर त्याला शक्यतो मदत जेवढी होईल त्या पद्धतीने आपण करायची. आपण काय काय फार मोठे नाही आहोत किंवा हा कार्यक्रम करताना कुठल्या प्रकारची पावती फाडली जात नाही, कुठल्या प्रकारची देणगी मागितली जात नाही. वर्षभर मुलं नोकरी करताना एक त्यांचं निश्चित ठरलं जातं, आपल्या उत्पन्नातला एक शून्य अंश आपण ते आपल्या कार्यासाठी जमा करावा अशा पद्धतीनं आज थेंबे थेंबे तळसाचे अशा या वृत्तीनं त्या मुलांनी आपलं चांगलं नियोजन, आपलं चांगलं प्लॅनिंग या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं सातत्यानं केलंय.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.